आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
ज्येष्ठ नागरिकांच्या घराची कर आकारणी कमी करण्यासाठी 25 हजारांची लाच स्वीकारणाऱ्या बाणेर-औध येथील महापालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयातील दोन लिपिकांना लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची नावे सुमित राजेंद्र चांदेरे आणि प्रशांत शिवाजीराव घाडगे अशी आहेत. याबाबत एका 70 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाने आरोपी विरोधात लाच लुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांनी नवीन घर बांधलेल्या घराची कर आकारणी व बिल कमी करण्यासाठी लाचेचे मागणी करून ती स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई लाच लुचपत प्रतिबंधकचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, उपअधीक्षक नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अतुल भोसले यांच्या पथकाने केली आहे.